आपल्या खिशामध्ये कोणता एखादा Coin असेल, जो 5 रुपयांचा असेल किंवा 10 रुपयाचा असेल, जो की कोणत्या ना कोणत्या सरकारी कंपनीमधून बनून आला असेल. मग तो Coin कोणत्या तरी पहिल्या माणसाला मिळाला असेल, मग त्याने खर्च केला असेल, एखाद्या दुकानदाराला दिले असेल, मग त्या दुकानदाराने समोर कोणाला दिला असेल, असं करत करत तो Coin आपल्यापर्यंत पोहोचला असेल. तर मग या ठिकाणी प्रश्न असा होतो की डे 1 म्हणजे पहिल्या दिवशी फ्रेश Coin कोण वापरत असेल? कोणी ना कोणीतरी म्हटलं असेल ना, हे बघ, हे Coin कोरा आहे आणि मी याचा फर्स्ट युजर आहे. ATM पासून तर नवीन कोऱ्या नोटा निघतात, पण Coin निघतच नाहीत. तर मग फ्रेश Coin public पर्यंत कसं पोहोचलं जातं? तर याचं उत्तर आहे बँक. RBI Coin बनवते आणि पाठवते बँकेकडे. पहा, अशा प्रकारे कॉईनचे पॅकेट होऊन पोहोचतात बँकेमध्ये. एका एका पॅकेटमध्ये 100-100 Coin असतात आणि असे हजारो पॅकेट्स असतात बँकमध्ये आणि बँकमधून हे Coin पब्लिकमध्ये पुरवले जातात. एखादी लाख लोकांमध्ये केवळ एखाद्याकडेच हे कॉईनचे पॅकेट बघितले असतील. आणि आपण जर बँकेमध्ये काम करत असाल तर हा व्हिडिओ पाहताना म्हणत असाल, काय Fact सांगत आहे, माझ्यासाठी तर ही कॉमन गोष्ट आहे.